लोकनायक संघटनेचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
या ठिकाणी त्यांची व्यवस्था केली पाहिजे, परंतु केली गेली नाही. या अगोदर काही लोक असं सांगतात की त्यांचा ठराव झालेला आहे. ठराव कित्येक झाले. या ठिकाणी लता मंगेशकर नाट्यगृह होतं, या ठिकाणी नाना नानीला पार्क या ठिकाणी सभागृहामध्ये ठराव मंजूर होता. त्यानंतरचा पुन्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या परिसरामध्ये लता मंगेशकर नाट्यगृहाचा सभा प्रस्ताव होता, त्या ठिकाणी प्रस्ताव मांडलेले होते, त्या ठिकाणी ठराव मांडलेला होता, परंतु त्यांना आतापर्यंत त्या केराची टोपली दाखवून या ठिकाणी नाना नानी पार्क तयार केला. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा 75 फुटाचा या ठिकाणी पुतळा होता, त्याचा आम्हाला स्वार्थ अभिमान आहे, परंतु ठराव झालेले कशा पद्धतीने माणसं पायदळी तुडवतात यासाठी तुम्हाला नमूद करून सांगतो की या महिलांचं सुद्धा या ठिकाणी लातूरला अण्णाभाऊ साठेंच्या बाजूलाच का होत नाही, तरुण ज्या ठिकाणी बांधकाम झालेलं आहे त्या बांधकामावर त्यांची व्यवस्था तर करावी एक, नाहीतर या ठिकाणी जे त्यांनी ग्राउंड मारलेला आहे, पाईप टाकून ग्राउंड मारलं, ग्राउंडच्या मधून त्यांना भाजीपाल्यासाठी 10 बाय 10ची जागा द्यावी अशी आमची मागणी आहे. म्हणून एक विनंती आम्ही प्रशासनाला करणार आहोत की आम्ही एवढ्या न जाता 10 बाया आणि 10 पुरुष घेऊन या ठिकाणी प्रशासनाला आम्ही त्यांचं निवेदन देणार आहे. आणि निवेदन दिल्यानंतर जर ह्या प्रशासनानं जर 8 दिवसात जर काही पावलं उचलून या लोकांचा प्रश्न मार्गी नाही लागला तर लातूर शहरामध्ये नाही आतापर्यंत झालेला तशा पद्धतीचं आपण आंदोलन छेडणार आणि होणारा परिणाम, लातूरमध्ये नुकसान होणारा परिणाम, या प्रशासनावर होणारा परिणाम, त्याला सुरक्षित या ठिकाणची यंत्रणा राहील, त्याला जबाबदार आम्ही राहणार नाही, कारण का लोकांचा संयम तुटत चाललेला आहे. उपाशी माणूस काही करू शकतो. ही महिला आमच्या उपाशी आहेत, आजकाल यांचे लेकरबाळ उपाशी आहेत, रस्त्यावर लेकरबाळ रडतायत, त्यामुळे त्याची दखल घेऊन यांचा प्रश्न मार्गी लागावा एवढीच विनंती करणार आहे. जर प्रशासनानं 8 दिवसात नाही केलं तर हे सर्व रस्ता या ठिकाणी लातूर आम्ही चक्का जाम केल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो.
आज आपण या लोकनायक संघटनेच्या आंदोलनामध्ये सहभागी झालात, काय मागण्या होत्या, कशा स्वरूपाच्या मागण्या?
लोकनायक संघटनेचं कामच आहे की सर्वांच्या मदतीला धावून जाणे आणि त्याच स्वरूप म्हणून आज बऱ्याच दिवसापासून एक प्रश्न आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या शेजारी जी जागा आहे ती जागा वाचनालयाची होती. आता बरेच दिवस झालं तिथं वाचनालय नाही. सांगण्यात सुद्धा मला थोडंसं लाजिरवाणी गोष्ट आहे की तिथं तुम्ही जाऊन प्रशासनाने बघावं की तिथं काय चालतं. लोक गाड्या लाव विचित्र, म्हणजे अक्षरशः त्या वाचनालयाच्या ठिकाणी लोक लघवीला जातात. ही किती दुर्दैवी गोष्ट आहे मला सांगा. तर आमच्या लोकनायक संघटनेच्या वतीने एवढीच मागणी आहे की ती लवकरात लवकर ती जी मागणी आहे ती पूर्ण करावी आणि ती वाचनालय जे सुरुवातीला होतं ते वाचनालय तसंच आम्हाला तिथं पाहिजे. याच्यासाठी आम्ही सगळे संघटनेच्या मार्फत त्याची धडपड आहे आमची की ती वाचनालयच व्हावं. आणि दुसरी गोष्ट आणि दुसरा मुद्दा म्हणजे प्रशासनाने अतिक्रमण करणं हे सगळं योग्य आहे की प्रशासनाचा एक नियम असतो की ज्या ठिकाणी धावपळ जास्त होईल किंवा ट्रॉफिक जास्त होईल तिथं अतिक्रमण करणं. अतिक्रमण करणं ठीक आहे, ऑर्डर पालन म्हणजे जी वरून ऑर्डर येते ते प्रशासनाने पाळणं हे योग्य आहे, पण ती पाळायची कशी? आता अतिक्रमण केले खरं आहे, पण तिथं हजारो लोकांचे कुटुंब आहे, त्यांचं घर चालतं, त्या लोकांनी कुठं जायचं हा पण विचार केला पाहिजे आणि प्रशासनानं नंतर ऑर्डर दिली पाहिजे, असं वैयक्तिक माझं मत आहे आणि माझ्या संघटनेचं मत आहे. आता ते अतिक्रमण केले खरं, पण ते अतिक्रमण केल्यानंतर तिथले किती घरांची उपजीविका त्या भाजीपाल्यावरती आहे, कित्येक लोकांचं रोजचं रोजीरोटी त्याच्यावरती आहे, हा पण विचार करून अतिक्रमण केलं पाहिजे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे आमच्या दोन्ही अटी आणि जर हे आमच्या जे महिला आहेत त्यांचा जे उदरनिर्वाहाचा जो जागा आहे तिथंच भाजीपाला विकून ते घरचा उदरनिर्वाह चालवतात, त्यांना पर्यायी जागा म्हणून कुठंतरी प्रशासनानं द्यावी. आणि जर नाही दिली तर आणि आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर मी माझ्या भाषेत आणि संघटनेच्या भाषेत सांगते, आंदोलनाचं विग्रह प्रशासनाला बघावं लागेल.